महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय चाललंय याचा उलगडाच खरं तर होऊ शकत नाही. बऱ्याचशा गोष्टींचं आपण केवळ अंदाजच लावू शकतो. पण सत्ताधारी महायुतीमध्ये ऑल is not वेल असं म्हणायची काहीशी वेळ आता आली आहे. एकंदरीतच गेल्या महिन्याभरात आपण सर्वांनी पाहिलं असेल की खळबळजनक अशा पद्धतीने money trap, honey trap, rummy trap अशी प्रकरणं बाहेर आलेली आपण पाहिलीच असतील. आणि आता थेट नेत्यांचे फोन टॅप होत असल्याबाबत वृत्त समोर आल्यामुळं पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नुकतेच नवी दिल्ली येथे गेले आणि सर्व ज्येष्ठ मंत्र्यांच्या गाठीभेटी त्यांनी घेतल्या. महाराष्ट्रातील विविध प्रकल्पांसाठीचं नियोजन आणि त्याच संदर्भातला आर्थिक निधी याबाबत त्यांच्या चर्चा झाल्याचं सांगण्यात येत असलं तरीसुद्धा महाराष्ट्रातील मंत्रिमंडळ फेरफार आणि फेरबदल याचीही त्याला पार्श्वभूमी आहे. या पार्श्वभूमीवर मात्र सत्ताधारी महायुतीमधील मंत्र्यांचे फोन टॅप होत असल्याचं वृत्त पुढं आलं असून या बातमीमुळं एकच खळबळ उडाली आहे. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews To The Point. राज्य मंत्रिमंडळात मोठे फेरबदल होणार असल्याची सध्या चर्चा असून अनेक जण त्यासाठी फिल्डिंग लावतायत. त्यातच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी एक खळबळजनक ट्विट केलंय. त्यांनी म्हटलंय की महायुतीमधील मंत्र्यांचे फोन टॅप होत असल्याची चर्चा आहे आणि तशी माहिती सत्ताधारी पक्षांमधूनच त्यांना मिळाल्याचं त्यांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये म्हटलंय. आता रोहित पवार यांचा हा दावा जर खरा असला तर महायुतीमध्ये खरोखरच अंतर्गत संघर्ष सुरू आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. याबाबत आता राज्य सरकारमधील नेते मंडळी काय उत्तर देतात हे पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. महायुती सरकारला स्थापन होऊन आता जवळपास 7 महिने होत आलेत, पण या 7 महिन्यांमध्ये अनेक नेत्यांवर विविध प्रकारचे आरोप झाले. या आरोपांचा फटका येणाऱ्या आगामी निवडणुका ज्या आहेत, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकांमध्ये महायुतीला बसू शकतो. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस हे मंत्रिमंडळातील वादग्रस्त नेत्यांना घरचा रस्ता दाखवण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच स्वच्छ आणि नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी देणार असल्याची सुद्धा चर्चा माध्यमांमध्ये आहे. अर्थातच याबाबत अधिकृत अशी कोणतीही माहिती समोर आलेली नाही, पण पडद्यामागे मोठ्या घडामोडी घडत असल्याची एकंदरीतच चर्चा आहे. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून पोस्ट केली. या पोस्टमध्ये त्यांनी राज्याच्या राजकारणाबाबत मोठा दावा केला. काही मंत्र्यांचे फोन बऱ्याचदा not reachable येत असून आपले फोन टॅप होत असल्याने मंत्री स्वतःहूनच फोन बंद ठेवतायत अशी चर्चा दबक्या आवाजामध्ये सुरू आहे. बघूया या केवळ चर्चा आहेत की वास्तव हे येत्या काही दिवसांमध्ये कळेलच असं रोहित पवार यांनी म्हटलंय.
महायुतीमध्ये एक प्रकारे शीतयुद्ध सुरू असल्याच्या चर्चा नेहमी सुरू असतात. हे सरकार स्थापन झालं तेव्हा देखील एक प्रकारे शीतयुद्धच बघायला मिळालं. सुरुवातीला एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदाचा दावा सोडायला तयार नव्हते. तसंच त्यांनी काही महत्त्वाच्या खात्यांची देखील मागणी केली होती, पण त्यांच्या सर्व मागण्या मान्य होऊ शकल्या नाहीत आणि सोबतच त्यांना मुख्यमंत्री पदाचा दावा देखील सोडावा लागला होता. तसंच सत्ता स्थापन झाल्यापासून नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा असलेला तिढा अद्यापपर्यंत सुटलेला नाही, हेही या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. गेल्या काही दिवसांमधील घटनांचा परामर्श घेतला तर महायुती सरकारमध्ये सर्व काही आलबेल आहे असं दिसत नाहीये. एकूणच आगामी राजकीय घडामोडी आणि मंत्रिमंडळ फेरबदल यावरच राज्याचं पुढचं भवितव्य अवलंबून असेल हे मात्र नक्की. या आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आपण पाहत राहा Mahaenews To The Point. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.